नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 29, 30, 31 जुलै 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये हलका मध्यम देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राच्या इतर भागातही दाखल होत आहे. तर 29, 30 आणि 31 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये पावसाची उघडीप असून ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर रिमझिम पावसाचा अंदाज काही भागात राहील, काही भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे तमिळनाडूच्या आणि केरळच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तसे तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागात ढगाळ स्थिती राहील, हलक्या पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे जोर मध्यम स्वरूपात राहील. भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, हैदराबाद, नंद्याला, रामगुंडम या भागात पावसाची स्थिती हलका मध्यम ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही. विशाखापट्टणमलाही हलक्या सरींचा अंदाज राहील. जगदलपूरला मध्यम स्वरूपात राहील. कांतामाल, भुवनेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, रायपूरलाही मध्यम हलका राहील. राऊरकेलाला जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेही महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज असून उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागातही मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बेडशी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील.
बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटुरगुंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर रिवोणा, जागवी, मडगाव, कुचकोडे, कास्टोरॉक जोरदार पावसाचा अंदाज आहे. काणकोण, मडगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वास्को the Gama, Panaji, Bandora, Mapusa, Parcem, Arroz Vengurla, Mhapan, Kudal या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, गारगोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वायगणी, कासल, कुडल, म्हापण, मालवणला मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, राजापूर, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. राजापूर, लांजा, बेलकर, साक्रप्पा, रायपटण इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा आणि कडेगावला जोरदार स्वरूपात राहील. नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, सांकेश्वरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, सल्लगा, चिकुडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरळई मध्यम हलका राहील. परोळा, सांगळू, मलकापूर, कोकरुलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, जतवील, किनीकोडाली, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये गोकाक, अलकंगीला हलका पाऊस राहील. शिरगोपी, कुडाची, अथणी, जळकाटी, किरांगी, अडाली, तेलसंग, कानामडी, दागलपूर, पिलरजत या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरोळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच कोकण किनारपट्टीकडे रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ तसेच पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मायणी मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, वडूजलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमराज, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, देवरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. निंदाल, दहिवाडी, म्हसवड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, लोणार, खंडाळा तसेच मारगाव, जेजुरी हलक्या पावसाचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे कोयना पटण, अरळ, अरवडे, सरवाड जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. खेड, चाकदेव, उसोटपोट, महाबळेश्वर, वाई, रावडी, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. बोर, शिरोळ, खेटपल्ली, सासवड या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याले, सोनापूर, शिरगाव, कळवण, आंबे, सौंदगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील.
रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरवळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मारगाव जेजुरीला हलका राहील. केटवल्ले, सासवड, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, पुनावले मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाघोली, आळंदी, शिक्रापूर, भांबर्डे, मठ, नार्वे, बोरी, कवठे, पाबल, मलठण हलका पाऊस राहील. चाकण, शिंदे, खेड, वाडा, मंचर, नारायणगाव, मज्जुन्नर, ओतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी जोर कमी राहील आणि खोंडे, सेल्सेस, परांडा हलका राहील. कुरुरवाडी, अरणगाव, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. बेंबळे, टेंभुर्णीला बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा तसेच लासलगाव, कुसुमाडी, ममदापूरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज पेठ, वाडा, कर्जत, कुसर तसेच आंबेगाव, शिवाली, वैशागरे, मजुनर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, निंजाले, कल्याणमुली, बदलापूर, भिवंडी, मीरा भाईंदर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. खडवली, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, वसईविरार, सप्पाले, पालघर, बोईसर या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक तसेच इगतपुरी, मुनगाव, वडिवरे, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खोटाले जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, तिडे, डुबरे, नाशिक, देवळी मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावले हलक्या स्वरूपात राहील. मंजूर, देवगाव, येवला, कुसुमाडीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. निफाड, लासलगाव, पाटोदा, ओझर, जोपूरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. वणी, डुडंबई, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. कळवण, ओझरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. देवळा, सौदाणे, मालेगाव, निमशेवडी, अंजंग, अंजाले, साक्री बॅट, चिंचखेड, चिंचवड या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. चोरवड, पिंपळनेर, नवापूर, विसरवाडी, डोमकाई, टिटाणे, बोरचक या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अंजाले, धोंडाईचा, खरपाली, नंदुरबार, शहादा, अक्कलकुवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे शहादा, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, भालाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, गुडिसाले मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्यात कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड, कुसुंबे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चोपडा, आव्हाड, आटगाव, हिरापुरा, यावल, पाले स्टेशन, रावेर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडळ, अमळनेर, परोळा हलका पाऊस राहील. जळगावलाही मध्यम स्वरूपात राहील. जामनेर, पाहूर, भडगाव, पचरा ते बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातील जोर कमी राहील. चाळीसगाव, सायगावन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव हलका मध्यम राहील.
चालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरला हलका पाऊस राहील. अळगोपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, लिंबे जळगाव, बिडकीन, धाकीपाल या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच बीड, धाराशिव, लातूर, नांदेड वगाला या जिल्ह्यात ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला मध्यम हलका राहील आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंध, कळमनुरी इकडे हलका मध्यम राहील. तसेच उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवट आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करचनाखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरला हलका मध्यम राहील. रिसोड, बापूर, डोंगाव, खुदनापूर, घाटबोरी मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवाड, बुलढाणा, गिरडा हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवली, बोहोड, मलकापूर, बाबरगाव, खामगाव, शेवगाव तसेच अंद्रुणा, पात्रोडा, जळगाव, जमत या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, पलसी, अंद्रुणा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, मोर्शी, असेगाव, मोजारी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पलेगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर मध्यम पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, कलाम, जामोडा, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साखळी, चोंडी, पचतखंडाळा हलक्या सरींचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी तसेच पटणबोरी, निमगोडा या भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, तुळजापूर, बारबडी, बुरीकोकाटे, जामणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आर्वी, वडोणा, लाडगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये उमरी, सावरनेर, डोरली, कमळेश्वर, नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच रामटेक, असोली, खंदारी आणि भंडारा, वर्धी, चिखली मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, अडेल, कोतंगाव, पावनी, भिवापूर, खरगाव, उमरेड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तुळा, सांगजरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साक्री, तोळा तसेच देवरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव मध्यम स्वरूपात राहील. देसिंग, दिगोरी, अरमोरी, चिरमुरा, कुरखेडा, बालटोला मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदवाई, राजोळी, मोलसावलीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव, मालवेरा तसेच कापसी, पंकजनूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मलझेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणीकायर हलका पाऊस राहील. भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरीला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.